दोन शब्द काय सांगणार आणि इतरांना संदेश काय देणार?
तर खरं तर खूप इमोशनल क्षण आहे आमच्या सर्वांसाठी, कारण की एस कर्मचारी ज्या परिस्थितीमध्ये काम करतात त्या परिस्थितीमध्ये काम करून तेवढी सेवा देणं हे खूप अवघड आहे. आणि सगळ्याच कर्मचाऱ्यांचं जर जीवन एका शब्दात सांगायचं म्हटलं तर ते प्रामाणिक कष्ट असं मी म्हणेल, कारण की it's like a soldier always on duty. आम्ही पप्पांना नेहमी म्हणायचो की कधी सुट्टी घ्या, दसरा असो, दिवाळी असो, वारी असो, त्यांना कधीच सुट्टी नसते. आणि आम्ही नेहमी म्हणतो, पप्पा तुम्ही कधीच आमच्यासोबत नसता. सो बऱ्याच गोष्टी अशा होतात की पप्पा कधी आमच्यामध्ये नसतातच, कारण की ड्युटी आणि या गोष्टींमुळे. एस टी सोबत खूप चांगल्या आठवणी आहेत. मी आणि माझा भाऊ डबा द्यायला यायचो, सो त्या गोष्टी चांगल्या मी जपून ठेवल्या माझ्यासोबत. बऱ्याच इथल्या इथले बरेच लोक मी चेहऱ्यानुसार ओळखत नसेल, पण त्यांना त्यांच्याबद्दल मला बऱ्याच गोष्टी वडील नेहमी घरी येऊन सांगत असतात. धोत्रे काका झाले, देशपांडे काका झाले. देशपांडे काका आणि पप्पांची मैत्री ही खूप छान होती, तर ती आयुष्यभर अशीच राहील अशी मी अपेक्षा करते. आणि परत एकदा एवढंच म्हणेल की एस टीचं काम सोपं नाही, एस टीचा जॉब सोपा नाही आहे. त्यामुळे जे काही एस टी कर्मचारी करतात त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि माझे वडील थोडे स्ट्रिक्ट आहेत कामाबद्दल, सो त्यांच्याकडनं काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मी क्षमा मागते. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.